नमस्कार. बॉलिवूडमध्ये एक अशी जोडी आली आहे जिथे एकावर आरोप आहे अक्षय कुमारची झेरॉक्स कॉपी मारल्याचा आणि दुसऱ्या मॅडमला वेध लागलेत करीना कपूर 2.0 बनण्याचे. हे दोघे एकत्र आलेत आणि असा सिनेमा आणलाय जो पाहून वाटते ही तिसऱ्याच कुठल्या तरी सिनेमाची फर्स्ट कॉपी आहे. नाव ऐका, Tu Meri Main Tera, Main Tera Tu Meri. बास बास, टायटल वाचूनच डोकं गरगरलं ना? जेवढं हे नाव अतरंगी आहे, त्याहून जास्त सतरंगी याचा टीजर आहे. फक्त 90 सेकंदात यांनी आपल्याला जुन्या रोमॅन्टिक कॉम युगात नेलं. पण थांबा, दाल में कुछ काला नक्कीच आहे. आपला कार्तिक भाऊ एकदम टू the point वाटतोय, नॅचरल बोलतोय, पण राव, त्याच्यात अजूनही थोडा थोडा अक्षय कुमार डोकावतोच आहे. अरे कार्तिक, भुलभुलैयाच्या हँगओव्हरमधून बाहेर ये मित्रा. नागजीला असो किंवा हा सिनेमा, कॉमेडी ठीक आहे, पण फ्रेडी आणि धमाकावाली ॲक्टिंग कधी करणार? स्टार बनलात, आता ॲक्टर कधी बनणार? कार्तिकचा रोमॅन्स जुना आहे, पण अनन्या पांडेसोबतची जोडी मात्र कडक आणि फ्रेश वाटतीये. पण Dharma Productions चं काय करावं राव, इतकं इंग्लिश! जर यातून हिंदी डायलॉग्स म्यूट केले तर हा सिनेमा देसी आहे की विदेशी हे ओळखणं कठीण होईल. याची मुख्य वजह आहे आपल्या मॅडम पांडे. थंडीत गरमीचा फील देत आहेत, पण त्या जेव्हा गप्पा असतात ना, तेव्हा जास्त बऱ्या दिसतात. प्रत्येक सिनेमात त्या अनन्याच वाटतात. कॅरेक्टर कधी वाटणार देवच जाणे. म्युझिक ऐकलात? विशाल शेखरचा कमबॅक आणि ते टायटल गाण्यात फिट करण्याची कसरत, सलाम आहे. पहिल्या नजरेत हा टीजर रणबीर श्रद्धाच्या तू झुटी मैं मक्कारची कॉपी वाटतोय. पण सावधान, इथे गेम फिरू शकतो, कारण कॅप्टन ऑफ the ship आहेत Sameer Vidwans, ज्यांनी सत्यप्रेम की कथामध्ये लव्ह स्टोरीचा सत्यानाश करून प्रेक्षकांना रडवलं होतं. टीजरच्या पहिल्याच फ्रेममध्ये लिहिलंय की जगण्यासाठी फक्त एक आठवडा उरलाय. याचा अर्थ इथे काहीतरी डेंजर ट्विस्ट आहे. कोणाला मारण्याचा प्लॅन तर नाही ना? कॉमेडीच्या नावाखाली ट्रॅजेडी तर नाही ना? बाकी जोक्स थोडे जुने वाटतायत. तेच ते फ्रेंड्सचे डायलॉग्स नकोत रे बाबा, पब्लिक वैतागेल. हल्ली नेटफ्लिक्सवरच्या दो पत्ती सारखे सिनेमे बघून लोकांचे मेंदू हललेत, त्यामुळे बॉलिवूडला काहीतरी हटके करावंच लागेल. पण एका गोष्टीची दाद द्यावी लागेल, कार्तिकने नेपोटिझमच्या दुनियेत स्वतःच्या हिमतीवर जे साम्राज्य उभं केलंय ना, त्याला तोड नाही. टीजर आणि या व्हिडिओवर पब्लिकच्या रिॲक्शन्स 50-50 असणार आहेत, पण तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. कमेंट बॉक्स उघडा आहे, करा राडा आणि सांगा तुमचं मत. भेटूया लवकरच, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.